कुस्त्या ज्या टायटलची आपण अत्यंत वाट बघित आहे, अशा महाराष्ट्र महिला महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीसुद्धा आपल्याला बघण्यास मिळणार आहे. कोणी आपली जागा सोडू नका. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय रामदासजी तडस यांनी आपल्याला ही कुस्ती बघण्याची संधी पूर्ण महाराष्ट्रातून महिला आलेल्या आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या महिला इथं आलेल्या आहेत, कुस्तीपटू आलेले आहेत. या नगरीमध्ये त्यांचं स्वागत आहे.